नमस्कार मंडळी.
नमस्कार.
स्वामिनी, कशी तू आज?
बरी म्हणा मी आज.
झोका खेळली का नाही?
खेळली ना मग, झोका खेळली ना.
तिला आज अ, पाच झोके खेळवले.
हम्म.
मान राहतो ना झोक्याचा.
हा.
वर्षाचा सण आहे नागपंचमी, आहे का नाही?
तिची पहिलीच नागपंचमी होती.
हा, तसं तर रोजच झोके खेळती ती. स्वामिनी, खुश आहे का तू आज?
आज आज बरी आहे म्हणा मी.
खुश आहे तू आज? आ खुश आहे का आज तू?
काय करते बाई तू? हा हा खेळू राहिली?
आ खेळती तू?
मग खेळा जा, मग खेळा जा, खेळा जा हा?
तर सगळ्या आत्यांना सांग की तू चांगली म्हणून, बर का. सगळ्या आत्या तुळतुळ करत होत्या, बरं नव्हतं लागत तर तर ते झोपामुळं झालं, झोप प्रॉपर नव्हती होत. दोन दिवस लाईट नव्हती त्या.
आज
हा, आणि ती दचकती ना, तर माणूस जवळ लागतं. मग आम्ही काय केलं, रातभर अं, तुम्ही सांगितलं तिच्या याच्यावर वजं ठेवा छातीवर, तर थोडंसं वजं ठेवलं, त्याच्यानंतर छातीवर हात ठेवला. आणि रोज सकाळी sonuchimummy लवकर उठती आणि सोन्याचा डबा करती, तर मग हिच्याजवळ कोणी राहत नाही ना, मग ती बी जागी राहती. मग ते काय होतं, रातची झोपेल नाही राहत आणि सकाळी बी लवकर उठा जाई तर झोप होईना, मग त्याच्यामुळं मग ती सुकली होती. तर आता तिची आज मस्त झोप झाली. आज सकाळी दहा वाजे लोक झोपली ती.
हा.
हा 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 काय बाई, काय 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 काय?
आता झोप आली.
हा, तिला झोप आली आता. तर तिची तब्येत एकदम ठीक आहे, मस्त आहे.
चांगली आहे.
बाय कर बाई सगळ्या आत्याला, कर सगळ्याला बाय. हा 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 कर राहिली. पा बरं आज कशी खुश आहे. असं दोन दोन्ही हातानं बाय करा. तर चला, धन्यवाद, बाय बाय.